आता बातमी मुंबईकरांसाठी आहे. मुंबईकरांना टोल मुक्ती मिळणार नाहीच आहे, कारण मुंबईच्या वेशीवरचे पाचही टोल नाके दोन हजार सत्तावीस पर्यंत सुरूच राहणार आहेत. वाशी, दहिसर, ऐरोली, मुलुंडच्या आनंदनगरला आणि मुलुंडलाच लाल बहादूर शास्त्री रोडवर टोल नाका आहे. या टोल नाक्यांवरची वसुली तीस सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत सुरू राहणार आहे. एम एस आर डी सीनं विधान परिषदेमध्ये लेखी उत्तरात ही माहिती दिली. दोन हजार दोन पासून पंचवीस वर्षांच्या कालावधीसाठी टोल वसुली हक्क मिळवल्याचंही यात नमूद करण्यात आलंय. दरम्यान ठाण्यातल्या वाहनधारकांना मात्र लवकरच आनंदनगर आणि ऐरोली टोलमधून सवलत मिळण्याची शक्यता आहे. आणि आजच्या याच मुद्द्यावरती जाणून घेणार आहोत इनसाइड स्टोरीच्या एडिटर्स टेकमधून माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांच्याकडनं. सर, कसं बघता तुम्ही याकडे?
मुंबईतील पाच जे टोल नाके आहेत हे केव्हा बंद होणार, त्याची मुदत केव्हापर्यंत आहे, हा सर्वात मोठा प्रश्न मुंबईकरांना आहे. या बाबतीमध्ये जेव्हा मी माहिती अधिकाराचा वापर केला होता तेव्हा एम एस आर डी सीने आम्हाला असं कळवलं की जे मुंबईतील जे एकतीस जे फ्लायओव्हर आहे त्याचा खर्च तेव्हा बाराशे कोटी रुपये करण्यात आला होता. तो वसूल करण्यासाठी त्यांनी ह्या निविदा काढल्या. त्या निविदेमध्ये मुंबई एंट्री पॉईंट या कंपनीला हे टोल नाक्याचं काम मिळालं आणि त्यांची मुदत आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत, म्हणजे दोन हजार सव्वीसपर्यंत ही कंपनी हे टोल वसूल करणार आहे. यासाठी कंपनीने सरकारला बावीसशे बेचाळीस पॉईंट पंचवीस कोटी रुपये त्यावेळी मोजले. त्यानंतर त्यांना ती निविदा त्याच्यामध्ये जिंकले होते ते त्यांना देण्यात आली. खरं पाहिलं तर ज्या पद्धतीने मुंबईतील जे रस्ते आहेत त्याच्या टोल यापूर्वी एम एस आर डी स्वतः वसूल करत होतं, त्यानंतर त्यांनी त्या कंपनीलाच काम दिलं. ज्या अर्थी आपण जसं वर्ली सी लिंक आहे, मुंबईचे टोल नाके आहेत, हे खरं म्हणजे यामध्ये टोल मुक्तीसाठी नागरिक वारंवार मागणी करत आहेत आणि ज्या पद्धतीमध्ये टोल वसूल करणं होतं त्याच्या तीन पट पैसे या कंपनीने आत्तापर्यंत वसूल केलेले असताना सुद्धा त्याची मुदत अजूनपर्यंत अस-, असल्यामुळे दोन हजार सव्वीसच्या वर्ष अखेरीसपर्यंत हे टोल मुंबईकरांना भरावे लागतील.
हम्म.
या बाबतीमध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून मागणी केलेली आहे की या मुदतीचा आपण फेरविचार करावा आणि मुंबईतील जे पाच टोल नाक्यावरती जे टोल सुरू आहेत ते ताबडतोब बंद करण्यात यावे.
हम्म.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.